मंडळी, तुमच्या घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होतात का? थोड्या थोड्या कारणामुळे बायकोचून तुमचं पटत नाही का? असं वाटतं की आपल्या नवरा बायकोच्या भांडणामुळे कधी कधी घटस्फोट होतो का काय, अशी भीती आपल्या मनामध्ये असते. जर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असतील तर मी एक ज्योतिषशास्त्रातला एक रामबाण उपाय तुम्हाला सांगतो. तो उपाय जर तुम्ही केला ना तर तुमच्या नवरा बायकोच्या भांडणाला त्या ठिकाणी कायमचा पूर्णविराम भेटेल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदेल. फक्त तुम्हाला तो उपाय करायचा आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मंडळी काय करायचं बघा, आपल्या घरामध्ये भांडणं होतात त्याचं मुख्य कारण म्हणजे काय, आपल्या घरामध्ये कुलदैवतेचा प्रकोप असतो आणि कुलदैवता आपल्यावर नाराज असते, त्याच्यामुळे भांडणं होतात. तर मंडळी काय करायचं तुम्हाला, तुमची जी कुलदैवता असेल, मग कोणाची कुलदैवता खंडोबा असतो तर कोणाची तुळजाभवानी असते, ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याची जी कुलदैवता असेल त्यांनी काय करायचं, तुमच्या कुलदैवतेला हळकुंडाची माळ घालायची. मंडळी हळकुंड तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एकशे आठ हळकुंडाची माळ आपल्या कुलदैवतेला आपण गुरुवारच्या दिवशी घालायची. हे जर तुम्ही केलं ना मंडळी तर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोची भांडणं कधीच होणार नाहीत, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. करून पहा आणि फायदा झाला आम्हाला नक्की कळवा. रामकृष्ण हरी.